शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज ज्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की आपली व्हिडिओ ही शेती रिलेटेड किंवा फार्मिंग रिलेटेड असेल असे नाही, तर आजचा असा थोडा विषय वेगळा आहे शेतकरी मित्रांनो. आज मला दुपारी एक फोन आला की सर तुम्ही बऱ्याचशा जे काही तुमचं शेड्यूल देत आहे त्याचे तुम्ही ऑनलाईनचे चार्जेस का घेता? मला असा एक प्रश्न एका शेतकऱ्याने विचारला. बिचारा त्याच्या मनात पण काही नसेल, साधा भोळा असेल बिचारा, पण मग ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, त्या उद्देशानं मी तुम्हाला आजची ही गोष्ट सांगत आहे. दोन मित्र होते, एकाचं नाव होतं भीम्या आणि एकाचं होतं राजू. भीम्या हा कुंभार होता आणि राजू हा शेती करत असायचा. तर काय झालं, भीम्यानी एक दिवस भीम्याच्या मनात अशी संकल्पना आली की मला एक मडकं बनवायचं आहे, पण ते अतिशय सुंदर असायला पाहिजे दिसायला. तर मग त्यावेळेस भीम्यानी मडकं बनवायला घेतलं. साधारणपणे एक दिवस पूर्णपणे निघून गेला, तरी मनासारखं मडकं काय बनलं नाही. दोन दिवस निघून गेले, तीन दिवस निघून गेले, असं बोलता बोलता साधारणपणे एक वर्ष पलटून गेलं. त्यानंतर दुसरं वर्ष पलटून गेलं, त्यानंतर तिसरं वर्ष पलटून गेलं. असं म्हणता म्हणता साधारणपणे आठ वर्ष निघून गेले शेतकरी मित्रांनो. तरी मन्या तरी भी भीम्याच्या मनासारखं मडकं काय बनलेलं नाही. पण एक दिवस असा आला की अतिशय आणि अतिशय सुंदर असं मडकं भीम्याने बनवलं आणि भीम्याचा जो मित्र होता राजू, त्याला ते मडकं फार आवडलं. तर मग राजू असं म्हटला की मी ते मडकं घेऊन जातो भीम्या. तर भीम्या म्हटला ठीक आहे चला हरकत नाही, तू घेऊन जाय. पण राजू म्हटला अरे बाबा याच्या बदल्यात काहीतरी मोबदला घे, तू जरी आपली मैत्री असली तरी याच्या बदल्यात काहीतरी मोबदला घे. तर त्यावेळेस भीमा म्हटला की मैत्रीच्या बदल्यात मोबदला मी आणू शकत, काहीतरी काही मोबदला मी घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे तू हे असंच घेऊन जा, भीमा म्हटला राजूला. मग राजू ते मडकं घेऊन घरी गेला. मडकं बघितल्यावरतीच राजूची बायको खवळली आणि राजूची बायको जी काही अशा रीतीनं खवळली की मडकं बघितल्यावरतीच ती अशी म्हणाली, गेले होते वाटतं त्या भीम्याकडं, आलं वाटतं त्याच्याकडून काहीतरी मडकं घेऊन, असं म्हटली राजूची बायको राजूला. तर सकाळी कामधंद्याची वेळ ती दिली सोडून आणि मित्राकडे जाऊन बसली. त्यांच्यामध्ये दोन दोन शब्द झाले, भांडण झालं आणि त्या भांडणाच्या ह्याच्यात राजूने काय केलं, ते सुंदर मड म जे बनवलेलं मडकं होतं ते त्यांनी फोडून टाकलं. त्यांच्यामध्ये भांडणं झाली तर त्यांनी ते फोडून टाकलं. कालांतराने बरेचसे दिवस ते नवरा बायको बोलले नाही, मात्र कालांतराने नवरा बायको बोलायला लागले आणि राजूची बायको राजूला म्हटली, अहो तुम्ही ते इतकं सुंदर मडकं आणलेलं होतं आणि आपल्या भांडणापायी ते फुटून गेलं. त्यावेळेस राजू त्याच्या बायकोला म्हणाला, अगं ते फुकटच दिलं होतं मला भीम्यानी.
एक गोष्ट लक्षात घ्या, भीम्याचं आठ वर्षाची तपश्चर्या होती त्या मडक्यामध्ये आणि अशी आठ वर्षाची तपश्चर्या टाकून ते भीम्यानं मडकं बनवलेलं होतं आणि त्याचा राजूनी कुठलाही मोबदला न दिल्यामुळे राजूला त्या गोष्टीची काही किंमत नव्हती. असाच शेतकरी मित्रांनो, मी भरमसाठ मडकं तुम्हाला भरून देईल, शेड्यूल मी काय मोफत देईल तुम्हाला, पण त्या शेड्यूलची तुम्हाला कुठल्याही प्रकारे किंमत राहणार नाही. त्यामुळे जर शेड्यूल तुम्ही माझ्याकडून काही मोबदला देऊन घेतत अस घेत असाल तर त्याची तुम्हाला निश्चितचपणे काळजी राहणार आहे की नाही आपण हे शेड्यूल विकत घेतलेलं आहे आणि हे शेड्यूल आपल्याला प्रॉपर फॉलो करायचं आहे, हे लक्षात असू द्या. ही छोटीशी गोष्ट ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये अशी शंका येते की मोफत सरांनी शेड्यूल द्यावा, त्यासा त्यांच्यासाठी होतं. शेतकरी मित्रांनो, मोफत भेटलेल्या गोष्टीचा कुठलाही मोबदला किंवा कुठलीही जाणीव आपल्याला राहत नाही. त्यामुळे निश्चितच मी माझ्या शेड्यूलचे काहीतरी दर ठेवलेले आहे. आज एवढंच मला सध्या करायचं होतं. धन्यवाद.